आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
खड्डे बुजवण्यासाठी कल्याणमध्ये काँग्रेसचा रास्ता रोको आंदोलन. कल्याण नगर महानगरवर असलेल्या शहाड पुलावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. या विरोधात कल्याण काँग्रेस आक्रमक झाली आहे. काँग्रेस जिल्हाध्यक्ष सचिन पोटे व युवक जिल्हाध्यक्ष जपजीत सिंह माटा उर्फ बॉबी यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी पुलावर पडलेल्या खड्ड्यात रांगोळी काढून रास्ता रोको केला. यावेळी काँग्रेस नेत्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. रास्ता रोको करणाऱ्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर वारंवार तक्रार करून देखील शहाड पुलावरील खड्डे बुजवले जात नाहीत. या खड्ड्यामुळे वाहतूक कोंडी होते, याचा त्रास वाहन चालकांना सहन करावा लागत असल्याचं देखील आंदोलकांनी सांगितलंय.
युवक काँग्रेसच्या वतीने जे कल्याण डोंबिवली शहरामध्ये रस्त्यामध्ये खड्डे का खड्ड्यामध्ये रस्ते आहेत हे समजत नाही, त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम तुम्ही बघत असाल, पूर्ण शहरामध्ये 2-2 तास ट्रॅफिकची कोंडी होते, ट्रॅफिक जाम होते, सर्वसामान्य जनतेचे हाल होतात. आणि या प्रश्नावर आवाज उठवण्यासाठी युवक काँग्रेसच्या वतीने आज हे आंदोलन ठेवण्यात आलेलं आहे. त्यासाठी IYC youth काँग्रेसचे प्रभारी महाराष्ट्राचे विवेकजी इथं उपस्थित आहेत, आमचे युथ काँग्रेसचे अध्यक्ष बॉबी इथे उपस्थित आहेत, कांचनताई आहेत, सर्व कार्यकर्ते उपस्थित आहेत. हे आंदोलन यासाठी की आता तरी सरकारला जाग आली पाहिजे, प्रशासनाला जाग आली पाहिजे, कारण काही दिवसातच गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. अनेक जण गावी जातात, गणपती बसवतात, गणपती आणतात, अनेक मंडळाचे गणपती बसतात. अशा खड्ड्यांमुळे गणेशोत्सवाला संपूर्ण गणेशोत्सवामध्ये ह्या खड्ड्यांमुळे गणपतीला त्रास होणार आहे, सर्वसामान्यांना त्रास होणार आहे. म्हणून लवकरात लवकर शहरातले खड्डे बुजले पाहिजेत, त्यासाठी आंदोलन आम्ही आज करत आहोत.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.